पोता भरला इकडे बघ.
काम ट्वेंटी फाय.
पेंडी घ्या पेंडी, कसल्या आहेत मस्त.
पेंडी घ्या पेंडी.
हे बघा कौलं एकदम गोल आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज तुम्हाला वाटलं असेल जंगलान आलो तर कर्दा जांभला आंब्यानं आलो, तर आंब्यान नाही, कुठं आलो आपण?
तार गोल्यानं आलेलो, तार गोल्यानं.
तर मी आलेलो आज तारगोल्यांना. तर चला चाललो जंगलांची मस्तपैकी चालत. बघा पाठीमागं बघा व्ह्यू बघा भारी आहे ना. असाच आम्ही फेरफटका मारत चाललो तारगोल्यांना. बांबूशी आम्ही तारगोलं पारणार आहोत. पुढं गेलं दोघं तिघं मित्र, एक जण चढणार आहे तारगोल्यावर, म्हणजे झाडावशी चढून तो तारगोलं पारणार आहे. तर बघा व्हिडिओ तारगोल्यांची, Kokanचा रानमेवा ताडगोलं. तर समोर बघताव तो उंच आहे तो तारगोला आणि त्याच्याच बाजूला एक छोटा आहे, ते तारगोला आम्ही चालून तारगोल्यांना. तर पारस, कसा वाटते तुला तारगोल्यांना आलो इथं?
तर तार गोल्या मजा वाटते. तुम्ही आता वातावरण बघू शकाल, पावसाचा झालेला आहे, खूप भारी वातावरण झालेलं आहे. आता आपण तारगोले पारू, नमस्ते की खाऊ. चला.
पुरं गोणी बिनी नेलेले आहे पिशव्या. आणि क्लायमेट बघा एकदम जसा खैसाट, ऊन नाही काय नाही, एकदम सावलीचा वातावरण. चला चालत चालत चालून मस्त आपल्यावर बाद आलेले पारस. हे बघा तारगोलाचं तारगोल आहेत ना, या पावसाचे परलं कर, हे बघा त्याची झाडा कशी उगवली न ती तरलं याला बोलतात तरलं. बघा का ती हे पावसाळ्यात पिकलं ना, हे बघा हे असं पावसाळचे पिकतात, मग सुकलेलं त्याचं मग हे बघा कसं उगवतात ते तरलं. यो बघा यो बांबू याच्याला बांधलेला यो कोयता इकडे बघा, आणि याच्या साह्याने आम्ही तारगोल पारणार आहोत.
मला नको दाखवू.
सध्या बांधण्याचं काम चालू आहे. हे बघा तारगोल कसं आहे, पेंडीचे पेंडी भरलेले आहेत आणि इकडे पारण्याचं काम चालू आहे. तर पारस, तर पारस कसा वाटते तुला तारगोल्यानं?
Kokanचा रानमेवा कसा आहे, मजा आली खूप. बघा Kokanचा रानमेवा आहे शेवटी आपला.
हम्म नक्कीच. ये ब तारगोल का ते, ये बांबूशी पारलन तारगोला, यो हाय तारगोला. ये बघ
हे तार गोला उचलते मी तार गोला.
पेंडीचे पेंडी आहेत यातला बस. इकडं मिलिंद पाटील तारगोला येटाला. पेंडी घ्या पेंडी, कसल्या आहेत
पेंडी घ्या पेंडी.
हा
नको र नको र कारू, राहून दे, ठेव.
कार कार तो तुटलाय तो निघ पडणारच आहे, पडणारच आहे.
कुठलाही तो खाता तर काय
यो बघ पारस बघ कसा खातय चोचीशी, चिरबुट जसा. यो बघ
सुकून
हा
भारी लागते.
एक नंबर.
युट्यूब जायला कोण आला तर पटकन उचला.
मग काय बोला
तो बघ तो ये हे पारस घे.
खाली
काम खाऊ दे आधी खाऊ आता.
शूटिंग घे माझी.
तिकडं तारगोल पारतान सध्या एक खावाला घेतलंय मस्तपैकी. मस्त हे बघा कौलं एकदम गोल आहे ते बघा. पाण्याचं एकदम एकदम कौल आहे, पाणी निसता आहे बघा, लय भारी. जंगलाची हीच तर खरी मजा आणि गावा ठिकाणची. फायनली बघा कधी गवलन ते तारगोल. या पेंडी आणि या पिशवीन बघा कधी. अरस काय झाला?
काम पच्चीस चला आता काम पच्चीस झालं. बघा किती गवलं, फक्त बघा वर.
याचं पाणी किती बोला म्हणा. कधी ही कोणती पेन भरली आपण दोन असतो ना ते तीन असतो ना.
बघा तिकडं पण खातान तारगोल, एके साईडला तारगोल तोडतान आणि खातान. हे बघा तारगोल बघा किती आहेत ते. इकडं पारसनी पण काम पचास केला. इकडं पाणी निसताय ना, दात आहेत का ये यो आहे सुरा आंबसारखा सोलतय. यो बघ गोला बघा एकदम पाण्यासारखा. टेस्ट कशी वाटते
एक नंबर. साखर सारखा गोर आहे पाण्याचा.
आणि नॅचरली.
पोता भरला इकडे बघ.
काम ट्वेंटी फाय.
पचास बोल पचास. उचल आता उचल.
काम पचास.
उरवून घे.
करा वाटणी.
चल गाण्याच्या घरा.
वाटणी घरा आता.
गाण्याच्या.